नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वाढवण बंदर ड्रोन सर्वे विरोधात स्थानिक भूमिपुत्रांचे जलसमाधी आंदोलन. वाढवण, जिल्हा पालघर. प्रस्तावित वाढवण बंदर प्रकल्पाच्या अनुषंगाने सुरू करण्यात आलेल्या ड्रोन सर्वेक्षणाविरोधात स्थानिक भूमिपुत्रांचा तीव्र विरोध सुरू असून सोमवारी त्यांनी जलसमाधी आंदोलन करत आपला निषेध नोंदवला. स्थानिक ग्रामस्थांच्या मते, वाढवण बंदर प्रकल्पामुळे परिसरातील पर्यावरणाचा मोठा ऱ्हास होणार असून शेकडो कुटुंबांचे स्थलांतर अनिवार्य होणार आहे. स्थानिकांची आजीव उपजीविका असलेल्या मच्छीमारीसह शेतीवरही या प्रकल्पाचा प्रतिकूल परिणाम होण्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. ग्रामस्थांनी प्रशासनाला स्पष्ट शब्दांत सांगितले की कोणतीही पूर्वपरवानगी अथवा विश्वासात न घेता सुरू केलेले ड्रोन सर्वेक्षण हे लोकशाही विरोधी आहे. त्यामुळेच संतप्त ग्रामस्थांनी समुद्रात उतरून जलसमाधी आंदोलन केले. आंदोलनादरम्यान "वाढवण बंदर रद्द करा, भूमिपुत्रांना न्याय द्या" अशा घोषणा देण्यात आल्या. आंदोलनस्थळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. काही आंदोलकांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र ग्रामस्थांच्या एकजुटीमुळे प्रशासनास माघार घ्यावी लागली. या प्रकरणी जिल्हाधिकारी कार्यालयाने निवेदन स्वीकारले असून संबंधित अधिकाऱ्यांनी चर्चा करून पुढील निर्णय घेतला जाईल, असे आश्वासन दिले आहे. मात्र ग्रामस्थांनी आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा दिला आहे. वार्ताहर शुभम पाटील, सिनियर क्राईम रिपोर्टर, palghar जिल्हा.